श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आज या व्हिडिओमध्ये आपण अशा पाच प्रकारच्या वास्तुदोषांबद्दल जाणून घेणार आहोत की ज्यामुळे घरामध्ये लग्न होण्यात अडचणी निर्माण होतात. तुमच्याही घरामध्ये विवाहयोग्य तरुण तरुणी असतील, त्यांच्यासाठी तुम्ही स्थळ बघत असाल पण मनासारखं स्थळ मिळत नाहीये किंवा मग लग्न जमत नाहीये, लग्नामध्ये अडथळे येत आहेत, अशा समस्या जर असतील तर तुम्ही सुद्धा हे पाच वास्तुदोष तुमच्याकडे तर नाही ना हे तपासून बघायलाच हवं आणि त्यावर उपायसुद्धा करायलाच हवे. तर ते उपाय कोणते आहेत, ते वास्तुदोष कोणते आहेत, चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सर्वात प्रथम सबस्क्राईब करा. बघा, लग्न पाहावे करून घर पाहावे बांधून अशी एक म्हण आपल्याकडे प्रचलित आहे, कारण या दोन्ही गोष्टी यशस्वीपणे पार पडेपर्यंत असंख्य अडचणींचा सामना आपल्याला करावा लागतो. त्यातही सध्या मु सध्या मुले मुला मुलींच्या वाढत्या अपेक्षा ही तर मोठी समस्या आहेच. मग अशात लग्न कधी आणि कसं जमणार याबाबतची चिंता मुलांनाही आहे आणि मुलांच्या पालकांनाही आहे, यात काही शंकाच नाही. त्यासाठी प्रयत्न तर केले जातातच, पण बऱ्याचदा प्रयत्न करून सुद्धा योग काही लग्नाचा जुळून येत नाही आणि लग्न काही जमत नाही. अशावेळी आपल्या घरामध्ये पाच प्रकारचे वास्तुदोष तर नाहीत ना हे तपासून बघायला हवं, कारण पाच प्रकारचे वास्तुदोष घरामध्ये लग्न ठरू देत नाही किंवा लग्नात अडचणी निर्माण करत असतात. तुमचं जर घर असेल, बघा घरामध्ये कोणीही विवाह उत्सुक असेल तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असणं गरजेचं आहे. अशा फार गोष्टी आहेत, फार महत्त्वाच्या अशा गोष्टी आहेत. त्यासोबतच नकारात्मक ऊर्जा कशामुळे निर्माण होत आहे ते सुद्धा आपण जाणून घ्यायला हवं. त्या वस्तू घरातनं लगेच बाहेर काढल्या पाहिजे. अशा वस्तूंपैकी एक वस्तू म्हणजे युद्धाचे चित्र. घराच्या भिंतीवर छायाचित्र लावताना त्याची अचूक निवड करणं आवश्यक असतं. जसं की घरामध्ये युद्धाचं चित्र लावलेलं असेल तर घराचं कुरुक्षेत्र व्हायला वेळ लागत नाही. आपण जे बोलतो, पाहतो, ऐकतो त्याचा आपल्या मनावर खोलवर परिणाम होतो. म्हणून घरामध्ये युद्धाशी संबंधित चित्र लावू नये. मग ते कुरुक्षेत्रावर उभे असलेले श्रीकृष्ण अर्जुन असो, नाहीतर राम आणि रावण. तुम्हाला लावायचंच असेल तर आणि कृष्ण यांचे दुसरे चित्र लावा, पण युद्धाचे चित्र लावू नका. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होते असं वास्तुशास्त्र सांगतं. आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे काटेरी झुडपं, जसं की निवडुंग असेल, काटेरी असला तरी तो इतक्या आकर्षक प्रकारचा मिळतो की काटेरी असूनही तो घेण्याचा मोह आवरता येत नाही. वास्तुशास्त्रानुसार अशी रोपं नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. घराबाहेरील अंगणामध्ये शोभेसाठी ती रोपं ठेवा, पण घरामध्ये मात्र काटेदार किंवा काटे असलेली झुडपं लावू नका. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आरसा. आरसा हा घराच्या दक्षिण दिशेला आरसा लावला असेल तर तो तिथून लगेच काढून दुसरीकडे लावा. दक्षिण ही दिशा यमराजाची दिशा आहे.
आणि त्यामुळेच नकारात्मक ऊर्जा तिथे निर्माण होईल अशी कुठलीही वस्तू ठेवू नये. आरशामध्ये आपण आपली प्रतिमा पाहतो, ती पाहून मनामध्ये नकारात्मक विचार निर्माण होऊ नयेत यासाठी दक्षिण दिशेला आरसा आपण ठेवू नये. इतर कुठल्याही दिशेला तुम्ही घरात आरसा लावू शकता, फक्त दक्षिण दिशा सोडून. तुमच्याही घरामध्ये दक्षिणेला आरसा नाही आहे ना, एकदा तपासून बघा. घराचा एक कोपरा निर्माल्य ठेवण्यासाठी वापरलेला असतो, ज्यात रोजच्या रोज देवपूजेची फुलं साठवली जातात आणि काही काळानंतर ती नदीत किंवा मग बागेत आपण विसर्जित करत असतो. मात्र वास्तुशास्त्रानुसार निर्माल्य रोजच्या रोज विसर्जित करणं केव्हाही चांगलं. फार दिवस ठेवलं तर त्यातून दुर्गंधी तर येतेच, त्या कोपऱ्यामध्ये नकारात्मक ऊर्जासुद्धा निर्माण होते. तसेच तसबिरीला लावलेले पाळलेले हारसुद्धा वेळीच काढून टाका. घरामध्ये कुठल्याही प्रकारचे सुकलेल्या फुलांचे गुच्छ तुमच्या फ्लावर पॉटमध्ये सुद्धा ठेवू नका. जर ते सुकले असतील तर लगेच काढून टाका, कारण त्यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा पसरते. आता ज्यांचं लग्न करायचं आहे त्यांची झोपण्याची दिशा सुद्धा फार महत्त्वाची आहे बरं का. ज्यांचं लग्न ठरलं आहे किंवा ठरणार आहे त्यांनी पूर्व पश्चिम दिशेला झोपणं केव्हाही चांगलं. निदान दक्षिणेकडे पाय किंवा डोकं करून अजिबात झोपू नये. मन अस्थिर होतं, निद्रानाश होतो आणि आयुष्यामध्ये होणाऱ्या चांगल्या घटनांना विलंब होत जातो. म्हणून झोपण्याची दिशासुद्धा तपासून बघा. आता लग्न लवकर जमावं यासाठी काही उपाय केले जातात, जसं की हळद. आयुर्वेदाच्या दृष्टीने गुणकारी हळद तर आहेच, पण ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाची ठरते. विवाह उत्सुक मुलामुलींनी लग्न ठरेपर्यंत, लग्न पार पडेपर्यंत रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी. हळदीमुळे सकारात्मक ऊर्जा वाढते आणि लग्नात होणारा विलंब दूर होतो. शुभ कार्य लवकरात लवकर ठरते, आनंदाने शुभ कार्य पार सुद्धा पडते. लग्न ठरण्यात खूपच अडचणी येत असतील तर आणखीन एक उपाय म्हणजे रुक्मिणी स्वयंवर ग्रंथाचं पठण करणं. हा रुक्मिणी स्वयंवर ग्रंथ कधी वाचावा, कसा वाचावा हे सुद्धा मी तुम्हाला सांगेल. जर तुम्हाला तशी माहिती हवी असेल तर तुम्ही तसं कमेंटमध्ये टाकू शकता. या ग्रंथाचं पठण ज्यांना लग्न करायचं आहे त्यांनी करावं, त्यामुळे लग्नाचे योग जुळून येतात असं म्हटलं जातं. मग मंडळी, तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये हे पाच प्रकारचे वास्तुदोष नाही येत ना हे तपासून बघा आणि असले तर लगेच दूर करा. आणि हो, लग्न लवकर जमण्यासाठी या व्हिडिओमध्ये सांगितलेले उपायसुद्धा तुम्ही करून बघू शकता. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Krishvi's vlog या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि इतरांसोबत शेअर देखील करा. धन्यवाद.